काय सांगणार त्या ठिकाणी?
भाऊ, काय सांगणार, काल आपल्या या घरामध्ये चोरी झालेली होती, आज या ठिकाणी आपण पाहणी केलेली आहे.
काल माझ्या या मुक्ताई बंगल्यामध्ये चोरी झाली. मी मुंबईला होतो, मला मुंबईलाही बातमी समजली आणि नंतर आज मी आल्यानंतर संपूर्ण घराची मी पाहणी केली आणि घरामध्ये प्रामुख्याने मला ज्या भेटवस्तू मिळालेल्या होत्या त्यापैकी चांदीच्या ज्या वस्तू होत्या, गदा होती, तलवार होती, त्रिशूळ होतं, चांदीचे रथ होते, गणपती होता, असे जेवढं काही चांदीचं सामान आहे ते प्रामुख्यानं चोरी गेलं. नंतर माझे नातेवाईक आहेत गोपाळ सरोदे, त्यांच्या घरामधले जवळपास 5 तोळे सोनं म्हणजे गहूपोत वगैरे वगैरे असं मिळून तेही चोरी गेलेलं दिसतं आहे. लहान मुलांना देणाऱ्या अशा 5 ग्रॅमच्या 4 अंगठ्या त्या या ठिकाणी चोरी गेलेल्या आहे. एकंदरीत हे चोरी जात असताना माझ्या असं लक्षात आलं की चोर आले ते साधारण येत असताना 12 वाजून 37 मिनिटाच्या कालखंडामध्ये ते या ठिकाणी आले. म्हणजे आधी लाईट बंद झाले, 12 वाजून 37 मिनिटांनी लाईट बंद झाले. नंतर च्या कालखंडामध्ये चोर इथं आले त्यावेळेसही लाईट बंद होते आणि बंद अवस्थेमध्ये त्यांनी या ठिकाणी ते कोळपं वगैरे तोडल्याचं CCTV कॅमेऱ्यामध्ये दिसतं आहे. माझ्याकडे याआधी CCTV camera होता जोपर्यंत मी कायम राहत होतो, नंतर तो आता बंद पडले. वॉचमॅनही इथे कायम वॉचमॅन या ठिकाणी असतो. दिवाळीनिमित्त तो 2-3 दिवस गेलेला होता, नाही तर वॉचमॅनही असतो. सकाळी दररोज मोलकरीण या ठिकाणी येते, स्वच्छ करतं घर वगैरे. नंतर आमचं एक आणखी एक कर्मचारी जो आहे तो कर्मचारी या ठिकाणी येऊन सर्व बंगल्याची सकाळी देखभाल करतो. नंतर संध्याकाळी दिवे लावत असतो, दिवे लावायला तो येत असतो. म्हणजे दिवसभरातून सातत्यानं इथे येणं जाणं असतं. रात्री पण 10 वाजेपर्यंत, 10:30 वाजेपर्यंत इथे सातत्यानं आमचे कर्मचारी वगैरे असतात. परवा दिवशीच फक्त वॉचमॅन या ठिकाणी 4-5 दिवसापासून नव्हता आणि तो तिकडे माझी मुलगी आहे रोहिणी, ते तिच्या बंगल्यावर होता. आता यामध्ये प्रामुख्यानं जर सांगायचं झालं तर ही इतर गोष्टी तर गेल्याच, त्याच्यामध्ये अन्य काही साहित्य असतील, कपडे असतील किंवा काही असेल, पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे असं आहे की ज्या ठिकाणी माझे महत्त्वाचे कागदपत्र होते त्यातले निम्मे कागदपत्र या ठिकाणी हरवलेले दिसत आहेत. म्हणजे खाली जे कमी महत्त्वाचे कागदपत्र होते ते खालच्या मजल्यावर मी ठेवलेले होते आणि जे अत्यंत महत्त्वाचे कागदपत्र होते ते माझ्या बेडरूममध्ये मी ठेवलेले होते. बेडरूमचे सारेचे सारे कागदपत्र गहाळ झालेले दिसत आहे. बेडरूममधल्या ज्या माझ्या ज्या शिडी होत्या त्या सीडीपैकी एकही सीडी त्यांनी इथं ठेवलेली नाही आहे. या सगळ्याच्या सगळ्या सीडी इथून त्यांनी घेऊन गेलेले आहे. आणि काही सीडी ज्या आहेत उरलेल्या, काही सीडी उरलेल्या आहेत त्या अर्ध्या निम्म्या सीड्या आहेत आणि निम्म्या सीड्या गायब आहेत ह्याच्या माध्यमातून. तर ह्या ज्या निम्म्या सीडी होत्या ह्या एका कोनाड्यामध्ये ठेवलेल्या होत्या, कोपऱ्यामध्ये सुरक्षित. त्या जेवढ्या सीडी आहेत तेवढ्या त्या ठिकाणी राहिलेल्या दिसत आहे. खालच्या मजल्यावर जे कागदपत्र होते ते कमी महत्त्वाचे कागदपत्र जेवढे आहेत तेवढे जसेचे तसे आहे. फक्त जे अत्यंत महत्त्वाचे कागदपत्र मी मिळवले, काही माहितीच्या अधिकारात मिळवलेले होते, काही ठिकाणी भ्रष्टाचाराच्या गैरव्यवहाराच्या त्या पुराव्यानिशी काही कागदपत्र होते आणि हे सर्व जे होते ते माहिती अधिकारात मिळवलेले आहेत, म्हणजे सही शिक्क्यानिशी होते ते, काही असे वेगळे कागदपत्र होत नव्हते असे, ते त्याच्यामध्ये चोरी गेलेले आहे. आणि या माध्यमातून जर पाहिलं तर एकंदर घराच्या कुलपाचा तो कडेकोंडा तोडून ते गेलेलं आहे. मला असं वाटलं नव्हतं की आपल्या घरामध्ये चोरी होईल, कारण माझा पोलिसांवर विश्वास आहे होता. मला वाटलं आपल्या जळगाव जिल्ह्यातले पोलीस अत्यंत कार्यक्षम आहे आणि ते कार्यक्षम असल्यामुळे चोऱ्या दरोडे कमी होतील असं अपेक्षा होती. पण अलीकडच्या कालखंडामध्ये जर या वर्षभरामध्ये पाहिलं चित्र तर जवळपास 200-250च्या वर घरफोड्या या ठिकाणी झालेल्या आहे. अनेक ठिकाणी मर्डर झालेले आहेत, आपसातल्या भानगडीमुळे की गुन्हेगारांच्या आपसातल्या दंगलीमुळे झालेले आहेत. अगदी परवासुद्धा चोपड्याला मोठ्या प्रमाणावर दरोडा घालण्याच्या तयारीत असलेले पकडले गेले, त्यांच्याजवळ पिस्तूल वगैरे आहे. आमच्या जिल्ह्यामध्ये गावठी पिस्तुलांचं म्हणजे मोकळेपणे या ठिकाणी ते मिळतात आणि याबाबत वारंवार मी तक्रार केलेली आहे. अगदी मागच्या आठवड्यामध्ये DSP साहेबांना मी एक पत्र लिहिलेलं आहे, या सर्व कायदा सुव्यवस्थेच्या संदर्भामध्ये लेखी पत्र मी त्यांना दिलेलं आहे, परंतु त्याची काही फारशी नोंद घेतली जात आहे असं नाही आहे. मागच्या काही दिवसापूर्वी रक्षाताईंच्या पेट्रोल पंपावर अशा प्रकारचा दरोडा पडला आणि महत्त्वाच्या व्यक्तींच्या घरावर दरोडा पडण्याचं प्रमाण वाढतं आहे. म्हणजे माजी आमदार साहेबराव पाटील यांच्या बंगल्यावरही दरोडा पडला. म्हणजे असे जे दरोडे पडायला लागलेले आहेत महत्त्वाच्या व्यक्तींच्या तर आहेच, म्हणजे सर्वसाधारण माणसाच्या घरादारांची सुद्धा आता सुरक्षितता राहिलेली नाही. पोलिसांवरचा विश्वास उडालेला आहे. या ठिकाणी पोलीस म्हणजे निव्वळ हप्ते खाण्यामध्ये मशगूल आहे. सर्व दूर पाहिलं या जिल्ह्यामध्ये तर 2 नंबरचे धंदे मोठ्या प्रमाणावर वाढलेले आहे आणि मी लेखी देत आलेलो आहे. म्हणजे असं मी तुम्हाला सांगतो अशातलं नाही, मी प्रत्येक वेळी या संदर्भामध्ये पुराव्यानिशी लेखी LCBला आणि आमच्या DSPला मी कळवत गेलेलं आहे, परंतु त्याच्यावर नियंत्रण अजिबात घातलं जात नाही, उलट हप्ते वाढवून घेतले जातात असा माझा अनुभव आहे. वाळू माफिया मोठ्या प्रमाणात डोक्यावर बसलेले आहे. कलेक्टरांना जवळपास 26-27 पत्र मी या संदर्भामधले दिले, परंतु त्याच्यावर कुठलेही बंधन जिल्हाधिकारी घालू शकले नाही. चोऱ्या दरोड्यांच्या संदर्भामध्ये जवळजवळ 15-16 पत्र मागच्या वर्षभरामध्ये SP साहेबांना मी दिलेले आहे की इकडे इकडे असं चालतं आहे, तिकडे चालतं आहे, परंतु कारवाई शून्य आहे. त्याच्यामध्ये एकंदरीत पोलीस आणि गुन्हेगारांचं एकत्रित संगनमत दिसतं आहे असं चित्र आहे. मला अपेक्षा आहे या संदर्भामध्ये की वरिष्ठ पातळीवर याची नोंद घेतली जाईल आणि गुन्हेगारांचा लवकरात लवकर तपास करून या ठिकाणी पोलिसांचा वचक राहील अशा स्वरूपाचं कार्य पोलिसांच्या हातून व्हावं.
भाऊ, या
भाऊ,
भाऊ, तुम्ही आता पाहणी केलेली आहे आणि
प्रकरणामध्ये कागदपत्र, सीडी हे सगळे का चोरीला गेल्याचं आपल्या निदर्शनास आलेलं आहे.
आता जी कागदपत्र चोरीला गेलेली आहेत,
तर मग हा कुठेतरी ही महत्त्वाची कागदपत्र चोरण्यासाठी हा चोरीचा बनाव केला गेला आहे असं आपल्याला वाटतंय?
मला अजून मी निष्कर्षाप्रत आलो नाही, पण जे कागदपत्र तुम्हालाही दाखवलं, मी तर आत्ताच आलो घरामध्ये, मी पाहिलं तुम्हाला सीडीचे हे दाखवलं, कव्हर सगळे दाखवले, उरलेल्या सीडी पण आता माझ्याकडे आहे, उरलेल्या सीडी पण आहे, त्याही तुम्हाला दाखवल्या. आणि यामध्ये एक लक्षात येतं की टार्गेट कागदपत्रांवर का करण्यात आलं, म्हणजे चोरायचं असेल तर चांदी सोनं वगैरे जे काही चोरायचं आहे, पण महत्त्वाचे कागदपत्रच का चोरी गेले? आणि त्याच्यातले काही कागदपत्र बाकी त्यांना म्हणजे कुणाला तरी माहिती आहे की त्याच्यामध्ये जे अतिमहत्त्वाचे कागदपत्र आहे ते बेडरूममध्ये आहे आणि जे कमी महत्त्वाचे कागदपत्र आहे त्या खालच्या बेडरूममध्ये आहे आणि ते कुलपात होतंच, सगळे सगळे कुलपं तोडूनच घेऊन गेले. पण जेवढे काही खालचे कागदपत्र होते जवळपास 450-500 झेरॉक्स कागदपत्र हे या ठिकाणी चोरी गेलेले आहे. आणि हे सारे ते सारे कागदपत्र मी माहितीच्या अधिकारातच मिळवलेले आहे, काही टेंडर्सचे आहे, काही याच्या संदर्भातले आहे आणि याच्यामध्ये कोट्यावधी रुपयाचा गैरव्यवहार झाला असं मला वाटत होतं. म्हणून त्याचा अभ्यास करण्यासाठी मी आपल्या एका 2-3 इंजिनियर मित्रांना पण ते दिलेलं आहे. पण तेवढेच नेमके कागदपत्र कसे गायब झाले याचाही मला आश्चर्य वाटतं. बाकी तर कागदपत्र घेऊन जाण्याचा काही हेतू किंवा उद्देश दुसरा असू शकत नाही, काहीतरी कुणाला तरी माहिती असल्याशिवाय ते गेलेच नाही.
भाऊ, ज्या सीड्या आहेत, पुरावे
सीडीच्या प्रकरणामध्ये
सीडे आहेत, कागदपत्र आहेत, नेमकी कोणत्या प्रकरणांची आहेत बहुतेक
आहेत, हे काही बड्या नेत्यांचे आहे का? याच्यामध्ये काही काही ज्या सीड्या आणि जे कागदपत्र होते ते काही नेत्यांसंदर्भातले भ्रष्टाचाराचे काही कोणते प्रकरण नेमके होते?
कागदपत्र आहेत, कोणती प्रकरण आहेत अशी मोठी काय?
नाही, आता सीडीच्या संदर्भात तर मी तुम्हाला फार माहिती देऊ शकत नाही, बऱ्याचशा गोपनीय आहे, काही बऱ्याचशा माहिती माझ्याकडे जी आहे ते आताही आहे, तुम्हाला मी दाखवू शकेल थोडेफार त्यातले चित्र त्याच्यामधून, म्हणजे तुम्हाला त्याच्या माध्यमातून अंदाज येऊ शकेल किंवा माझ्या मोबाईलमधूनही काही आहेत ते तुम्हाला कधी एकांतात व्यक्तिगत असं आहे, ते पर्सनल असल्यामुळे जरा दाखवायला व्यक्तिगत मी दाखवू शकेल तुम्हाला साराचं सारं जे माझ्याकडे आहे ते, पण कोणाच्या पर्सनल या बाबीमध्ये पडू नये म्हणून मी अजून तरी त्या मुक आहे त्याच्यामधून शांत आहे. पण मला आश्चर्य एवढंच आहे की यांना माहिती कसं की शिडी या ठिकाणी ठेवलेली आहे.
जे कोणाचं आहे ते
आणि त्यातल्या त्यात निम्मे शिडी गेल्या आणि निम्मे शिडी शिल्लक राहिल्या, हे कसं होऊ शकतं? कागदपत्रांना नेण्याचा हेतू काय आहे? बाकीचा सगळा चोरीच्या उद्देशानं जाऊ शकतं, सामान जाऊ शकतं, पण कागदाच्या गठ्ठ्यांना ते काय करणार आहे? एक प्रकारे त्यांच्या दृष्टीनं रद्दी होती, माझ्या दृष्टीने ते महत्त्वाचं होतं.
भाऊ, केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांच्या पंपावरती ज्यावेळेस दरोडा पडला त्यानंतर गिरीश महाजन जे आहेत हे म्हटले होते की खडसेंची जी प्रॉपर्टी आहे त्याचं रक्षण आता सरकार करू, आम्ही करू, त्यांनी काळजी करू नये म्हणून.
मला वाटतं हा प्रश्न त्यांना विचारला तर अधिक सोयीचं होईल.
भाऊ आता या संपूर्ण
मग या कागदपत्र आणि सीडी चोरी गेली पाहता यामागे राजकीय काही तुम्हाला वाटतंय काही?
पोलीस तपास करत आहे आणि मला जे काही दाखवायचं आहे मी पोलिसांना पण दाखवणार आहे आणि त्यांनी त्या दृष्टीनं तपास करावा असं विनंती पण करणार आहे. पण आज मी निष्कर्षाप्रत येऊ शकत नाही या गोष्टीच्या, जोपर्यंत पोलीस तपास. माझ्याकडे जी जी माहिती आहे ते मी स्वतःहून पोलिसांना देणार आहे. जे काही माझ्याकडे उपलब्ध पुरावे आहेत ते मी पोलिसांना देणार आहे. पोलिसांनी त्या दृष्टीनं चौकशी करावी अशी माझी अपेक्षा आहे.
मग याच्यामध्ये तुम्ही एक शब्द वापरला की गहाळ झालाय सगळं, चोरी झाला असं शब्दाने वापरला सीडी आणि कागद.
भाऊ या सीडीमध्ये जे आपण म्हणताय
चोरी झालं वाटतंय का गहाळ झालं वाटतंय तुम्हाला?
हे गहाळचा संबंध कुठे आहे? मी बोललोच नाही गहाळ झालं, चोरीच झाली ना. गहाळा विषयालाच कुठे? चोरी चोरीच आहे. गहाळ म्हणजे मग ते हरवले होते.
नाही, तुम्ही बोलताना सुरुवातीला गहाळ.
भाऊ, भाऊ बेडरूममध्ये तुम्ही स्वतः जाऊन तपासणी केली, नेमक्या किती शिड्या होत्या त्या? तुम्ही पूर्ण पाकिट तपासलंय भाऊ, नेमक्या किती शिड्या होत्या असं?
ते माझ्याकडं किती होतं रे याच्यात?
ते दुसरं पाच.
ते खाली पडलं का ते?
हे इकडे ठेवलंय भाऊ, नाही हे इकडे बाजूला ठेवलंय
एकंदरीत किती शिड्या होत्या मोज याच्यात आणि याच्यात किती आहे?
भाऊ. आता याच्यात दुसरा एक प्रश्न
गेल्या कालखंडामध्ये तुम्ही अनेक मोठे मोठे प्रकरणांसंदर्भात मोठे गौप्यस्फोट केले, त्या संदर्भातले काही कागदपत्रे होती का आणि हे ठरून झालेलं दिसतंय का? कारण तासाभरापूर्वी लाईट बंद होतात परिसरातले, नंतर चोरटे घरात शिरतात.
माझा मोबाईल घेऊन
7 आहे भाऊ.
या 10 येते, 10 होत्या याच्यात.
10 20
या 10
20 शिड्या
10 सीडी याच्यामधल्या घेऊन गेलेले आहे.
म्हणजे.
पाकिट तसंच ठेवलेलं आहे, सीडीच्या कव्हरमधून याच्यातून ते काढून गेलेले आहे. आणि ज्या यातल्या ज्या 7 सीडी आहेत त्या बाकी 7 सीडी याच्यामध्ये आहेत.
याच्यात 7 आहे.
म्हणजे चोरून नेल्या भाऊ, तिच्यात काही महत्वाच्या होत्या का आपल्या?
त्या मी पाहिल्याच नाही ना अजून, पाहिल्याशिवाय मला तुम्हाला सांगता येणार नाही.
अच्छा.
पण ह्या ज्या आहे सीडी तर ह्या आहे माझ्याकडे, हे मी तपासून घेतो, पोलिसांनाही दाखवतो.
भाऊ. आपण आता मगाशी म्हटलं की CD असेल किंवा मोबाईल असेल, काही खाजगी आहे तर मी तुम्हाला दाखवू शकतो, ते खाजगी जे व्हिडिओ फोटो जे काही असेल ते कुठल्या राजकीय व्यक्तीचे, बिल्डरचे, कुणाचे आहेत नेमके?
काय आहे तपासाचा भाग आहे. आता मी कुणाचंही नाव घेऊ इच्छित नाही किंवा कुणावरही आक्षेप किंवा आरोप किंवा गंगुले निर्देशसुद्धा मी करणार नाही. पोलीस चौकशी करतील. एकंदरीत मला एवढंच म्हणायचं आहे की चोरी करायची आहे तर चोरीच्या हेतून आलं असतं तर चोरी केली असती, परंतु या ठिकाणी सीडी जाणं किंवा ते सगळे कागदपत्र जाणं आणि सगळ्या ऑडिओचे जे माझे काही पेन ड्राईव्ह होते ऑडिओचे, ते पेनड्राईव्ह जाणं, पेनड्राईव्ह तर माझ्याकडे जवळपास 30-35 पेनड्राईव्ह होते त्यामधले, आणि हे सगळे पेनड्राईव्ह त्याच्यातले नव्हते, सगळे सिनेमाच्या गाण्यांचे होते, पण तेही उचलून ते घेऊन गेलेले आहेत. त्या पेनड्राईव्हमध्ये असं विशेष काही नव्हतं. ते पिक्चरचे गाणे मला आवडतात, त्या पेनड्राईव्ह ते घेऊन गेले सगळेचे सगळे.
महत्त्वाचे राहिले भाऊ शिल्लक मग पेनड्राईव्ह अजून तुमच्याकडे?
काही मला माहिती नाही पेनड्राईव्ह दिसले का.
भाऊ, इथून हाकेच्या अंतरावर जिल्हाधिकाऱ्यांचा बंगला आहे, हाकेच्या अंतरावर पोलीस स्टेशन आहे, न्यायाधीशांचे घर आहे आणि या
चला.
हाय प्रोफाईल एरिया आहे.
ठिकाणी हा प्रोफाईलमध्ये हा घटना घडते, पोलिसांची मिलीभगत वाटते का यामध्ये?
जुगल बूम.
नाही, मगाशी मी सांगितलं की या जिल्ह्यामध्ये गुन्हेगार 2 नंबरवाले, जुगारवाले, नार्कोटिक्सवाले एवढ्या मोठ्या प्रमाणावर अलीकडच्या कालखंडामध्ये निदर्शनास आले की या निष्कर्षापर्यंत जायला हरकत नाही की पोलीस आणि या गुन्हेगारांचं संगनमत असावं.